नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार मंडळी, तर चक्क आता ताराला हरवून सावलीने जिंकलेली आहे त्यांची नवीन येणारी स्पर्धा. तर मित्रांनो, आता त्यांनी जे नवीन प्रोडक्ट बनवलेलं असतं साबणासाठी आणि ते लॉन्च करायचं असतं त्यांच्या ब्युटीचं, परंतु आता हे सगळं घडत असताना त्यामध्ये खूप साऱ्या लोकांनी पार्टिसिपेट केलेलं असतं आणि त्याचमध्ये तुम्हाला माहीतच असतं की ताराने देखील परमिशन घेतलेली असते की तिला देखील या ब्रँडमध्ये प्रोमोटर म्हणून तिला पार्टिसिपेट व्हायचं असतं आणि त्यासाठी तिने देखील आता यामध्ये पार्टिसिपेट केलेलं असतं. तिला वाटत असतं की आता तिने देखील मॉडेलिंगमध्ये जावं आणि तिचं देखील आता कॅम्पेनिंगमध्ये सगळीकडे तिचे फोटो लावावे, यासाठी मात्र चक्क आता ताराने देखील त्यामध्ये पार्टिसिपेट केलेलं असतं. पण ताराला समजलेलं असतं की सगळ्यात जास्त व्हायरल रील झालेली असते ते पण आपल्या सावलीची, कारण की त्यांच्या कॅम्पेनिंगचं टायटलच हे असतं की स्त्रियेच्या बाहेरच्या सौंदर्यापेक्षा तिचं आतील सौंदर्य तिला जास्त सुंदर बनवतं आणि ही एक चांगली गोष्ट देखील आहे, कारण की तिचं आतील सौंदर्य मात्र तिला सगळ्यात जास्त सुंदर बनवतं. त्यांच्या मनाची, त्यांच्या विचारांची सुंदरता सगळ्यात जास्त महत्त्वाची असते. तर हा असं काय सगळं काय कॅम्पेनिंग असतं, पण हे सगळं देखील आता मात्र ताराला माहीत झालेलं असतं की सावलीची रील सगळ्यात जास्त व्हायरल झालेली असते, कारण की तुम्ही पाहिलंच असेल की जगन्नाथने सावलीने एका माणसाला मदत करताना तो व्हिडिओ टाकून व्हायरल केलेला असतो. त्यावेळेस मात्र हे सगळीकडे पसरलेलं असतं की सावली देखील आता त्यामध्ये पार्टिसिपेट होणार का, पण सावली ठरवते की आपण अजिबात देखील त्यामध्ये पार्टिसिपेट व्हायचंच नाही, आपल्याला जायचंच नाही. तिला वाटत असतं की तिला काही कळत नाही, त्याच्यामुळे ती म्हणते की मी त्यामध्ये भागच घेणार नाही. आणि ज्या दिवशी मात्र ही सगळी काही स्पर्धा असते आणि त्या सगळ्या स्पर्धेचा आता रिझल्ट येणार असतो, त्यावेळेस मात्र त्या ठिकाणी जज म्हणून चक्क आता तिलोत्तमाला देखील बोलवलेलं असतं आणि सगळ्यांना असं वाटत असतं की आता तिलोत्तमाचा डाव असतो की हा सारंगचा प्लॅनिंग पूर्णपणे फेल झाला पाहिजे, त्याच्यामुळे आता काही जरी केलं तरी ती तारालाच विनर बनवणार असं सगळ्यांना वाटत असतं आणि हा सगळा काय डाव आता चुकणार आहे. कारण की मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की सावलीला जरी त्यामध्ये पार्टिसिपेट व्हायचं नसतं आणि सावली सगळ्यांना सांगत असते की मी भाग घेणारच नाही आणि मी जाणार देखील नाही, आणि सारंग देखील म्हणतो की सावली शेवटी तुझी मर्जी, तुला जर त्यामध्ये भाग घ्यायचा असेल, तुला यायचं असेल तर तू येऊ शकते आणि तू नाही आली तरी काही प्रॉब्लेम नाही आहे त्याला. पण त्यावेळेस मात्र सारंग म्हणतो की तू जर भाग घेतला तर अजून चांगलीच गोष्ट आहे, परंतु मात्र सावली त्यामध्ये येण्यासाठी साफसाफ नकार देते, कारण की तारा म्हणत असते की आता ही देखील माझ्या मॉडेलिंगच्या क्षेत्रामध्ये मला आडवी यायला लागलेली आहे, त्याच्यामुळे आता सावलीला सांगितलेलं असतं की तू अजिबात देखील यामध्ये येऊ नको. आणि मित्रांनो, तिथे जमलेले सगळे काही ऑडियन्स असतात त्या सगळ्यांना जे काही सावलीचा व्हिडिओ असतो तो पाहून सगळ्यांना खूप आनंद होतो, कारण की त्यांना कळतं स्त्रीच्या बाहेरच्या सौंदर्यापेक्षा तिच्या आतील सौंदर्य खूप महत्त्वाचं असतं, हे सगळं काही लोकांना वाटतं. आणि त्यावेळेस मात्र सगळेजण सावलीला चेअर्स करत असतात. आणि मित्रांनो, तुम्हाला पुढे रिझल्ट देखील असाच पाहायला भेटेल की आता सगळ्यांसमोर सावली आपली विनर होती आणि ते देखील तिलोत्तमा स्वतःच्या तोंडाने म्हणते की या स्पर्धेची विनर आणि कॅम्पेनिंगची विनर आहे सावली. तर मित्रांनो, आता त्यांचं नवीन येणारं जे ब्रँड असतं साबणाचं आणि त्यावरती आता मात्र ॲडमध्ये जाहिरातीसाठी जो फोटो लावायचा असतो त्यामध्ये आता आपल्या सावलीचा फोटो लागणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ह्या ताराचं तोंड पडलेलं पाहून सगळ्यांना आनंद झाला का नाही हे कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, त्यांचा नवीन ब्रँड हा चालेल का नाही हे कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्हाला कसं वाटलं आपल्या सावलीला आता मात्र ही स्पर्धा जिंकताना पाहून? धन्यवाद.